बॅलन्स.
तिकडे जा, तिकडं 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 जा. हा. नाही नाही, तिकडं तिकडून वळव. हा वळव, तिकडून तिकडून वळव. पुढं पुढं जा.
तिकडं जा.
आपल्याला जेवण करून बसायचं याच्यावर. प्लीज.
जेवायच्या वेळेस बसायचं, आता नाही. आता खेळ, पप्पा व्हिडिओ काढणार आहे.
जा. ए पडला का रे? पडला का तू?
पप्पा मला बॅलन्स करता येते.
हां जा पिल्लू, बॅलन्स करून दाखव.
हे बघा,
जा जा, सायकल बॅलन्स करून दाखव.
ये मुझे मिल गया. सिपती सिपतु का है का?
उभं कर.
सोड सोड, खाली सोड. हे घे, चल बॅलन्स कर. जा तिकडे माग,
माझं बॅलन्स झालंय.
माग जा, माग जा,
पाळा काढायचं नाही, गोळा करून ठेवत नाही, काय नाही. अभ्यास आहे, जा
करते करते की.
जा माग जा अजून.
अभ्यास. बाई आता आठवण डाव होते तुटक बसोई वा फालतू का डाव बसतो.
हा चल ये ये बच्चू. ए सरक. हां बॅलन्स कर बच्चा, ये ये ये.
तोता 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 थोडी कर कर ये
तसं कसं उचलते बाळा, तू नीट उचल.
अरे ठेव खाली.
ये पड़ेगा पिल्लू खाली ठेव ना. काय? अरे अरे बंद नको ना करू ना. पिल्लू खाली ठेव, आपण दोघं बसणार नाही तरी. खाली ठेव, खाली ठेव ना रे. खाली ठेव ना. हा गोटील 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 ठेवली माझी.
काय सायकल? दे रे बाळा, त्याची सायकल दे त्याला.
ही माझी आहे.
तुझी मोठीवाली सायकल आहे ते त्याला दे. हा
गोटील
काय?
गोटील.